Pawar यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. राज्याच्या विविध भागात काल जोरदार पाऊस पडला. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसानं जोर धरला आहे. खेडमधली जगबुडी, संगमेश्वरमधली शास्त्री आणि राजापुरातील कोदवली या तिन्ही नद्या इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. रायगड जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळत असून जिल्ह्यातील सर्वच नद्यांना पूर आले आहेत. पोलादपूर तालुक्यात तुफान पाऊस सुरू आहे. काल 105 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. पोलादपूर शहरातील जुन्या बाजारपेठेत अनेक मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. रस्तेही जलमय झाले आहेत. रोह्यात कुंडलिका आणि नागोठण्यात अंबा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. महाडला सावित्री, रसायनीत पाताळगंगा, पनवेलला गाढी तर कर्जतला उल्हास नदी देखील दुथडी भरून वाहत आहे. जिल्ह्यात अतिवृष्टी होत असल्यानं काही भागातील वाहतूक बंद पडली असून मदत आणि बचाव पथकांना सज्ज राहण्यास सांगण्यात आलंय. काही ठिकाणी दरडी कोसळण्याच्या घटनाही घडल्यात. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनानं किल्ले रायगडावर जाणारा पायरी मार्ग 15 ऑगस्टपर्यंत बंद केला आहे. नाशिक जिल्ह्यातील गंगापूर धरण समूहातील 6 धरणं पूर्ण क्षमतेनं भरली आहेत. सातारा जिल्ह्यातल्या कोयना धरण पाणलोट क्षेत्रात गेले 2 दिवस मुसळधार पाऊस पडत असून कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे उघडून 3400 क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आलाय. कोयना धरण पायथा विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू असून त्याद्वारे 2100 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कोयना नदीमध्ये एकूण 5500 क्युसेक्स विसर्ग सुरू झाला आहे. या विसर्गामुळे पाटण, कराड, सांगली इथल्या कोयना आणि कृष्णा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोल्हापुरातही गेले 2 दिवस पावसानं जोर धरलाय. पंचगंगा नदीची पाणी पातळी 8 फुटानं वाढली असून जिल्ह्यातील 32 बंधारे पाण्याखाली आहेत. येत्या 24 तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी, मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी तर मराठवाड्यात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.